केलं जातं. आता आपण दररोज संविधान या ठिकाणी प्रार्थनेच्या वेळेस संविधान आपण सगळेजण म्हणत असतो, पण संविधान म्हणजे काय? का फक्त सगळ्यांनी म्हणायचं म्हणून म्हणायचं एवढ्यासाठी संविधान नसतं. आता मागच्या आठवड्यामध्येच आपल्याकडे निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक होती. मग ह्या ज्या निवडणुका होतात या निवडणुका संविधानाप्रमाणे आपण घेत असतो. संविधानाचा थोडक्यात अर्थ असा असतो की आपलं जे भारत देश आहे तो लोकशाही पद्धतीने आपला भारत देश चालवण्यात येतो. मग ह्या लोकशाहीची सुरुवात कोणी केली किंवा कोणाच्या डोक्यातून ही संकल्पना आली? ज्यावेळेस आपल्या भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांनी आपल्या देशावर सुमारे 150 वर्ष राज्य केलं. इंग्रजांना आपला देश सोडून जावं असं काही वाटत नव्हतं, पण इंग्रजांनी शेवटी अशी अट ठेवली होती आपल्या समोर की इतका मोठा बलाढ्य देश तुम्ही काही व्यवस्थितपणे चालू शकत नाही. मग त्या काळामध्ये जे आपल्या देशामध्ये असणारे जे कायदेतज्ञ होते, जे वेगवेगळ्या प्रकारचे समाजसेवी संघटक होते, त्या सगळ्या लोकांनी मिळून आपला देश कसा चालवायचा याच्या संदर्भात एक बैठक घेतली. म्हणजे थोडक्यामध्ये एक मसुदा तयार करण्यात ठरवलं. आणि या संविधान सभेची जी पहिली बैठक होती ती 9 डिसेंबर 1946 रोजी घेण्यात आली. या बैठकीमध्ये एक मसुदा तयार करण्यात आला आणि त्या मसुद्यानुसार आपला देश चालवत असताना ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्या देशासाठी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टीवरती कलम तयार करण्यात आली. कलम म्हणजे थोडक्यात एक भाग तयार करण्यात आले की एखाद्या समजा चोरी केली त्यासाठी कोणतं कलम आहे, किंवा आपण शाळेमध्ये मोफत सक्तीचं शिक्षण असेल त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, किंवा प्रत्येक नागरिकाला वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला हक्क द्यायचे, या सगळ्यासाठी एक मोठं पुस्तक तयार करण्यात आलं. आपण त्याला घटना असं म्हणतो. यामध्ये सुमारे 299 सदस्य यामध्ये कार्यान्वित होते. तर यामध्ये ही राज्यघटना तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 11 दिवस इतका कालावधी आपल्याला लागलेला आहे. या घटनेची जी सुरुवात आहे ती सुरुवात 26 नोव्हेंबर 1949 रोजी करण्यात आली. म्हणजे आपण मुहूर्त मेढ म्हणतो किंवा एखाद्या कार्यक्रमाचं आपण उद्घाटन करण्यासाठी नारळ फोडतो किंवा एखाद्याचं आपण काही भूमिपूजन करतो, तसं या घटना तयार करण्याचं काम हे 26 नोव्हेंबर 1949 रोजी या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. म्हणूनच आपण हाच दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. ही घटना अंमलात कधी आली? 26 जानेवारी 1950 रोजी. परंतु सुरुवात कधी झाली याची? 26 नोव्हेंबर 1949. मग ह्या घटनेने आपल्याला जगण्याचा अधिकार दिला. आज आपण प्रत्येक जण आपल्या मनामधले विचार व्यक्त करू शकतो. आता निवडणूक आली, पूर्वीच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा अधिकार प्रत्येकाला नव्हता. फक्त जे श्रीमंत लोक आहेत किंवा जे ठराविक लोक आहेत त्यांनाच फक्त मतदान करता यायचं. आज प्रत्येक जण आपण मतदान करू शकतो. हा अधिकार कोणी दिला आपल्याला? घटनेने दिला. शाळेमध्ये सुद्धा शिक्षण घेण्याचा अधिकार कोणी दिला आपल्याला? घटनेने दिला. आपल्या मनामधले विचार व्यक्त करण्याचा अधिकार घटनेने दिला. ज्या देशामध्ये राजेशाही पद्धत असते तिथं लोकांच्या मताचा विचार नसतो. आपल्याकडे काय राजेशाही का लोकशाही?
लोकशाही. लोकशाहीचा अर्थ काय होतो? लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. आता आपण जे आमदार खासदार जे निवडून देतो ते सगळे आपल्यासाठी काम करतात पुढं, आणि यांना निवडून कोण दिलेलं आहे? आपणच दिलेलं आहे. म्हणजे प्रत्यक्षपणे देशाचं सरकार चालण्यामध्ये आपला हातभार असतो. आपण जर त्यांना नाही निवडून दिलं तर ते त्या पदावर जाऊ शकत नाहीत, आणि ते जर नाही गेले तर आपल्या देशाचा कारभार त्यांच्या हातामध्ये आपण देऊ शकत नाही. म्हणजे अशा प्रकारचं जे कार्य आहे ते महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. आणि या सगळ्यांच्या सहकार्याने ही घटना तयार करण्यात आली आणि या घटनेचाच आज या ठिकाणी आपण संविधान दिन म्हणून सगळ्या देशभर मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. शासनाचा उपक्रम आहे, घराघरामध्ये हा संविधान दिन साजरा झाला पाहिजे. म्हणजे प्रत्येक माणसाला या संविधानाचं महत्त्व कळलं पाहिजे, हाच या पाठीमागचा उद्देश आहे.